अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना सेवेकरांना शुभ गुरुवार. आता आपणास माहिती असेल की खूप मोठा पर्वणीचा काळ म्हणजे खूप मोठा दिवस म्हणायला हवा की जो आपल्या प्रत्येक सेवेकरी आणि प्रत्येक भक्तजन स्वामींचा सेवेकरी आहे, स्वामींचा भक्त आहे, तो वाट पाहत असतो तो म्हणजेच काय सप्ताह काळाची. तो सप्ताह काळ येत्या वीस एप्रिल पासून ते सव्वीस एप्रिल पर्यंत सात दिवसांचा म्हणजेच अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ सुरू होणार आहे लवकरच. वीस एप्रिल म्हणजे रविवार आहे आणि त्यानंतर सव्वीस एप्रिल शनिवारी हा सप्ताह काळ आपला संपून जाईल. त्याचबरोबर या सप्ताह काळामध्ये प्रत्येकाला सहभाग घ्यायचाच आहे आणि नक्कीच वेळात वेळ काढून या सप्ताह काळामध्ये सहभाग घ्या, कारण की आपणास माहिती आहे की आता आताच थोडे दिवस झाले की आपल्या हिंदू नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे गुढीपाडव्यापासूनच, आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची अत्यंत सुवर्ण संधी चालून आलेली आहे. ती प्रत्येकानेच अनुभवावी आणि प्रत्येकानेच त्या पारायणामध्ये सहभाग घ्यावा अशी कळकळीची माझी विनंती. खरंच सांगते, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती तोंडावाटे पोहोचवा की लवकर सप्ताहकाळ भरतो आहे. आताच तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसण्याची तयारी सुरू करा. ग्रंथ नसेल तर ग्रंथ आणून घ्या. या सगळ्या गोष्टी तर करायच्या आहेतच, पण नक्कीच या सप्ताह काळामध्ये आपणास माहिती आहे की आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो, इतर ज्या काही सेवा असतात त्या सेवा सुद्धा करतो, पण या सप्ताह काळामध्ये आपण जर एक अत्यंत प्रभावी अशी स्वामींची सेवा जर केली तर खरंच सांगते आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल तुमचं. आयुष्यात जे अशक्य वाटलं त्या सगळ्या गोष्टी तुमच्या शक्य होतील त्या एका सेवेने. ती सेवा फक्त सप्ताह काळामध्येच आपण करू शकतो. ती सेवा कशी आहे, काय आहे याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आजचा असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, वीस एप्रिल पासून म्हणजेच आपल्याला माहिती असेल की येत्या रविवार म्हणजे आता हा रविवार गेला की त्याच्या पुढच्या रविवारी वीस तारखेपासून स्वामींचा सप्ताह काळ सुरू होणार आहे. स्वामी पुण्यतिथी निमित्त तो आपला सव्वीस तारखेपर्यंत म्हणजे शनिवारपर्यंत तो सप्ताह काळ असणार आहे. आता सात दिवसांचाच हा सप्ताह काळ असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला या सात दिवसांच्या सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, यज्ञ याग असतील जे केंद्रामध्ये होत असतात, त्याचबरोबर आपल्याला जे श्री स्वामी चरित्र सारामृत असेल किंवा इतर संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, भरपूर सेवा, नामस्मरण आहे, भरपूर सेवा आहे, तारक मंत्र सेवा आहे. या सात दिवसामध्ये आपण मनो मनोभावे श्रद्धेने तर करू शकतोच, पण त्याचबरोबर आपल्याला एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणा किंवा अत्यंत म्हणजे म्हणतात ना किंवा जे म्हणजे अक्षरशः या सेवेने अक्षरशः स्वामींनी साक्षात दर्शन सुद्धा लोकांना दिलेलं आहे. म्हणून सांगते की ही सेवा अत्यंत म्हणतात आपले परमपूज्य gurumauli सुद्धा म्हणतात, एक वेळेस तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायण नाही बसलात ना, नाही बसणं शक्य झालं तरी सुद्धा चालेल, पण ही जी एक सेवा आहे ती म्हणजेच काय, प्रहर सेवा, जी सप्ताह काळामध्ये सात दिवस अखंडपणे चालू असते. एकही मिनिट स्वामींना एकटं सोडलं जात नाही. प्रहर सेवा म्हणजे काय, तर स्वामींचे पहारेदार म्हणतात ना की भाग्य लागतं स्वामींचे पहारेकरी होण्यासाठी आपल्याला.
तर ती सेवा म्हणजे प्रहर सेवा जी सप्ताह काळामध्ये सात दिवस अखंडपणे चालू असते, दिवस रात्र कंटिन्यू चालू असते. आणि या सेवेमुळे भरपूर सेवेकरांना अक्षरशः साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनी दत्त महाराजांनी दर्शन दिलेलं आहे. अक्षरशः खूप लोकांचे अनुभव सुद्धा आहे. तर तुम्ही एकदा ऐका, केंद्रात जाऊन बघा, तुम्हाला अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून सांगते की ज्यांना या सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला जमणं शक्य होणार नाही किंवा मासिक धर्म म्हणजे त्या त्या दरम्यान असेल किंवा सुतक पिटाळ त्या सप्ताह काळामध्ये संपणार असेल आणि नंतर थोडे दिवस तुमचे उरणार असतील, तर नक्कीच प्रहर सेवा नक्कीच तुम्ही त्या सेवेमध्ये सहभाग नोंदवा. आता मी एक सांगू इच्छिते की आता प्रहर सेवेसाठी आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाच्या नाव नोंदणीसाठी जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये नाव नोंदणी सुरू झालेली आहे. कारण की काय झालं आहे, पहिले नाव नोंदणी नव्हती, आपण डायरेक्ट जाऊन बसू शकत होतो, आदल्या दोन दिवस अगोदर तरी नाव देऊन बसू शकत होतो. पण आता एवढ्या करोडोच्या संख्येने श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाच्या पारायणामध्ये सहभाग लोकांचा होतो आहे. हजारो म्हणजे दोन दोन तीन तीन हजार पाच पाच हजार पटीने लोक या सप्ताहामध्ये वाचनाला बसत आहेत, त्याचबरोबर प्रहर सेवेला सुद्धा येत आहेत. त्याच्यामुळे संख्या वाढली आहे. म्हणून आत्ताच आपली सीट तिथे बुक करावी लागते. म्हणतात ना की बा म्हणजे तेवढी सोय त्या सेवेकरांना करावी लागते की एवढ्या संख्येने येणार आहे सेवेकरी बा, तेवढी सोय त्यांना केंद्रामध्ये, केंद्राच्या आजूबाजूला जागा घेऊन करावी लागत असते. म्हणून मी सांगते की नक्कीच आत्ताच ही सुवर्ण संधी आहे. आत्ता जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जावे. नाव नोंदणी सुरू झाली आहे, नाव नोंदणी करून घ्या. पंधरा तारखेपर्यंत नाव नोंदणी असणार आहे काही काही केंद्रामध्ये. नक्कीच प्रहर सेवा आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायण म्हणजेच वाचनासाठी सहभाग नोंदवा. खरं सांगते, आयुष्यामध्ये जे काही अशक्य आहे ते सुद्धा शक्य होईल या सेवेंनी. नक्कीच सहभाग नोंदवा. आता ज्यांना श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही त्यांनी प्रहर सेवा करायची आहे. प्रहर सेवा म्हणजे काय, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वामींचे पहारेकरी. स्वामींचे पहारेकरी म्हणजेच काय, तर आपल्याला बघा ज्यावेळेस आपण स्वामींच्या मठात जातो आपल्याला स्वामींच्या म्हणजे फोटो जवळ जायची सुद्धा आपल्याला परवानगी नसते, लांबूनच दर्शन घेऊन मुजरा करून आपल्याला जायचं असतं. पण या प्रहर सेवेमध्ये आपण स्वामींच्या साक्षात मूर्तीजवळ, फोटो जवळ, गाभाऱ्यामध्ये जाऊन ती सेवा करायची असते. प्रहर सेवा त्याच्यामध्ये काय असतात, दोन जण, दोन सेवेकरी असतात. ते दोन सेवेकरी वीणा वादन करतात. गळ्यामध्ये उभं म्हणजे गळ्यामध्ये वीणा घालायची आणि वीणा वादन उभं राहून करायचं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर दोन सेवेकरी असतात जे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं अखंडपणे वाचन चालू असतं. त्यानंतर दोन सेवेकरी असतात अजून, ते असतात जपमाळ म्हणजेच नामस्मरण अखंडपणे चालू असतं. अशा प्रकारे दोन दोन असे करून आपले असे आपले दोन दोन करून सगळे सेवेकरी तिथे त्या सेवेला उपस्थित असतात. आता ही जी सेवा आहे ती कशी आहे ती तुम्हाला सांगते. प्रहर सेवा म्हणजेच काय, तर आता सकाळी आठ वाजल्यापासून सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत स्त्रियांनाच आणि मुलींनाच परवानगी असते तिथे प्रहर सेवा करण्याची. त्याच्यामध्ये पुरुष मंडळी सहभाग नोंदवू शकत नाही. आणि संध्याकाळी आठ वाजल्यापासून ते सकाळी आठ वाजेपर्यंत पुरुष मंडळींना, मुलांना, लहान मुलं, किशोरवयीन मुलं जे कोणी आहे ज्यांना सेवा करायची इच्छा आहे प्रहर सेवा, ते या संध्याकाळी आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत ती सेवा करू शकतात.
अत्यंत प्रभावी सेवा आहे. मी खरं सांगते, प्रहर सेवा म्हणजे तुम्हाला सांगितलं कसं कसं वाचन करायचं. आता तिथे गेल्यावरती आपल्याला फक्त नाव द्यायचं असतं, तिथे गेल्यावर आपल्याला कुठली सेवा भेटेल हे आपल्याला सांगता येत नाही. तिथे एक सेवेकरी असतात आणि कसं असतं, अखंडपणे स्वामींना एकटं सोडलं जात नाही सात दिवस, अखंडपणे दिवस रात्र अक्षरशः ती प्रहर सेवा चालू असते. म्हणजे विचार करा, जेव्हा अख्खं जग झोपलेलं असतं रात्री, त्यावेळेस पुरुष मंडळी सुद्धा अक्षरशः सांगते, पुरुष मंडळी तिथे त्या सेवे नामस्मरण करत असतात, स्वामींचे सारामृत वाजत असतात आणि वीणा वादन करत असतात. मी खरं सांगते, अक्षरशः सांगताना शहारे सुद्धा येतात अंगावरती. मी ज्या जुन्या केंद्रामध्ये पहिले जायची तिथे अक्षरशः एका दादांना रात्री साक्षात ज्यावेळेस ते प्रहर सेवा करत होते त्यावेळेस त्यांना स्वामी हे फोटोमध्ये नव्हते अशा प्रकारे दर्शन दिलेलं आहे. स्वामी समोर चालत येताना दिसलेले आहे त्यांना. अक्षरशः विविध प्रकारे दर्शन प्रहर सेवेमध्ये स्वामी महाराज दत्त महाराज देत असतात. म्हणून सांगते आहे की आपल्याला अक्षरशः स्वामींच्या जवळ जाऊन त्यांचे पहारेकरी होण्याची संधी मिळणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल किंवा इतर कुठल्याही सेवा जमणार नसतील किंवा ज्यांना वाचता येत नाही त्यांनी प्रहर सेवा करा. प्रहर सेवेमध्ये वीणा वादन करा अखंडपणे, स्वामींचं नामजप आहे, नामस्मरण ते तुम्ही करू शकता. आणि खरं सांगते, आयुष्याचं सोनं किंवा आयुष्य बदलून टाकणारी ही सेवा आहे. आम्ही स्वतः करतो. मी खरं सांगते, जेव्हा जेव्हा सप्ताह काळ भरतो ना तेव्हा मी खरं सांगते, म्हणजे ज्यावेळेस श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण माझं घरात चालू असतं, पण मी प्रहर सेवा सेवा असेल किंवा यज्ञ याग असेल ते चुकवत नाही. जेव्हा जेव्हा मला शक्य होईल त्यावेळेस मी नक्कीच करते. आता मागे दत्त जयंतीला मला पारायण करायला बसणं शक्य झालं नाही काही अडचणीमुळे, तर मी नक्कीच प्रहर सेवा अखंडपणे केली. नाव दिलं होतं, प्रहर सेवा केली. माझ्या मिस्टरांनी सुद्धा रात्री प्रहर सेवा केली. मी खरंच सांगते, डिसेंबरमध्ये प्रहर सेवा आमची झाली सगळ्या, आणि जानेवारीमध्येच मी खरं सांगते इतका छान अनुभव स्वामींनी दत्त महाराजांनी आम्हाला दिला ना की विचार सुद्धा केला नव्हता आम्ही. इतका छान अनुभव दिला. मागितलं काहीच नव्हतं, फक्त सेवा निस्वार्थपणे जाऊन केली होती की नाही नाही बाबा सप्ताह काळ सुरू आहे, काहीतरी सेवेचं योगदान आपलं झालंच पाहिजे याच्यामध्ये, म्हणून सेवेला गेलो होतो. मी मी दुपारी जायची महिलांच्या टायमिंगमध्ये आणि संध्याकाळी पुरुषांच्या टायमिंगला <clears throat> mister जायचे. पण नक्की सांगते, एक तळमळ, एक जिद्द होती की नाही काहीतरी सेवा आपली रुजू झालीच पाहिजे सप्ताह काळामध्ये, वाचन नाही जमलं तर आपल्याला. तर नक्की सांगते, मनामध्ये कुठलाही हिरमोड आणू नका की माझा जॉब टायमिंग आहे, मला सकाळी लवकर जावं लागतं, वाचनाच्या टायमिंगला मी बसू शकत नाही पारायणाला, किंवा घरामध्ये वाचणं शक्य नाही, तर प्रहर सेवेला जा. प्रहर सेवा अति उच्च कोटीची सेवा आहे प्रहर सेवा. आणि या सेवेमध्ये तुम्हाला खरं सांगते अखंडपणे तुम्हाला वाचन करायला मिळणार आहे. आणि तिथे स्वामींच्या गाभाऱ्यात बसून शांतपणे ज्यावेळेस प्रहर सेवा सुरू असते त्यावेळेस अक्षरशः स्वामींसोबत आपण बोलू शकतो, मनातल्या सगळ्या गोष्टी सांगू शकतो आपण आणि मन मोकळं करून आपण त्यांना बोलू शकतो त्या प्रहर सेवेमध्ये. आणि ह्या प्रहर सेवेचा वरद हस्त हाच आहे की तुमच्या आयुष्यात ज्या काही संकट, अडचणी, त्रास चालू आहेत ना त्याच्यावरती तुम्हाला खरंच सांगते जास्तीत जास्त एक प्रहर म्हणजे सप्ताह काळ संपला की महिनाभरातच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतो म्हणजे मिळतोच. आणि सगळ्यात मोठी सेवा म्हणजे निस्वार्थपणे सेवा करा, काही न मागता करा. एक कृतज्ञता किंवा आपलं म्हणजे कर्तव्य आहे ती सेवा करण्याचं, यासाठी ती सेवा करा. बघा आयुष्यात तुम्हाला जे काही हवंय ना ते न मागता पाच पटीने जास्त चांगलं तुम्हाला मिळालं असेल. कारण की स्वामी महाराज तुमची छोटीशी सुद्धा एक माळ नामस्मरण सुद्धा ते स्वतःकडे ठेवून घेत नाही, त्याच्या बदल्यात दुपटीने तुम्हाला ते सगळं काही देत असतात. म्हणून सांगते की या वीस एप्रिल पासून ते सव्वीस एप्रिल पर्यंत जो सप्ताह काळ भरतो आहे पुण्यतिथी निमित्त, त्यामध्ये प्रहर सेवा अत्यंत महत्वाची सेवा आहे. तुम्ही खरंच केंद्रामध्ये जाऊन विचारा किंवा परमपूज्य गुरुमाऊलींचं मार्गदर्शन ऐका. ते म्हणतात की एक वेळेस तुम्हाला वाचन नाही जमलं ना गुरुचरित्र ग्रंथाचं तरी चालेल, किंवा ठीक आहे नाही जमलं तर ठीक आहे, काही अडचण असेल, पण नक्कीच प्रहर सेवा कधीच चुकवू नका. प्रहर सेवा अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नाव नोंदणी सुरू झालेली आहे. जवळच्या केंद्रात जाऊन नाव नोंदणीला तुम्ही द्या. आणि कसं असतं, प्रहर सेवा ही जास्त नाही, एक एक घंट्याची सेवा किंवा अर्ध्या अर्ध्या घंट्याची किंवा आणि जास्त नावं जर असतील प्रहर सेवेला तर पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं प्रत्येकाच्या वाट्याला येतात, ती सेवा होत असते. जर एखादा सेवेकरी त्या टायमिंगला नाही येत तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. दुसरा सेवेकरी आला त्या टायमिंगला की तुम्हाला तिथून उठायचं असतं, ते लगेच तिथे बसतात. पण आपल्याला अर्धवट ती सेवा पडू द्यायचीच नसते. जप असेल, आता जिथे मणी थांबला आहे, दुसरा सेवेकरी आला समजा त्या जागे म्हणजे प्रहर सेवेचा टायमिंग झाला, दुसरा सेवेकरी आला, ती जी व्यक्ती आधी जप करते आहे तिथे जो मणी थांबला तिथूनच तो मणी धरायचा आणि लगेच आसनावरती उभं राहून आसन सुद्धा सोडायचं नसतं. लगेच ती व्यक्ती उठली की आपल्या लगेच पाय देऊन त्या आसनावरती बसायचं असतं. अशी अखंड सेवा दिवस रात्र सात दिवस सुरू असते. किती ऊर्जा असेल विचार करा त्या केंद्रामध्ये त्या प्रहर सेवेची. नक्कीच मी सांगेल, हात जोडून विनंती आहे, नक्कीच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचंच आहे, पण नक्कीच तुम्हाला दुपारी वेळ असेल, रात्री मिस्टरांना वेळ असेल तर नक्कीच इकडे तिकडे वेळ घालण्यापेक्षा सप्ताह काळामध्ये प्रहर सेवेला जा आणि ती प्रहर सेवा करा. अनुभव तुम्हाला येणारच, ही शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते. सो आम्हाला सुद्धा अनुभव आले आहेत, तुम्ही सुद्धा अनुभूती घ्या त्या गोष्टींची. अक्षरशः सेवेकरी जे आहे ते धडपडतात ते सेवा करण्यासाठी, प्रहर सेवा करण्यासाठी. आणि अजून एक गोष्ट आहे की मी तुम्हाला सांगते की आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपली अब्जचंडी सेवा सुद्धा सुरू आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला खरं सांगते इतर कुठला सेवा जर नाही जमला किंवा प्रहर सेवा जमली, प्रहर सेवेसोबतच केंद्रामध्ये बसून, मठामध्ये बसून तुम्ही श्री स्वामी समर्थांचा जपमाळ असेल, गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र किंवा श्री स्वामी चरित्र सारामृताचे पाठ, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र, ह्या ज्या सेवा आहेत जेवढ्या तुम्ही त्या केंद्रामध्ये मठामध्ये बसून तुम्ही स्वतः करताल तेवढ्याची नोंद तिथे एक चित्रगुप्त वही असते. त्या चित्रगुप्त वहीमध्ये तुम्हाला ती नाव नोंदणी करायची असते. मठामध्ये बसून जर तुम्ही त्या सगळ्या सेवा केल्या, तुम्हाला जी योग्य वाटेल ती करा. तुम्ही स्वामींची अकरा माळी करा, ज्या एकशे आठ माळी करा, नवार्णव मंत्राच्या करा, तुमची जी इच्छा आहे या सेवा मी तुम्हाला सांगितल्या त्याच्यापैकी जी इच्छा सेवा जमेल तिथे बसून ती सेवा करा. दिवसभर, संध्याकाळी कधी पण करा तुम्ही, दिवसभर रात्रभर ती सेवा तिथे झाली तुमची केंद्रामध्ये बसून की लगेच तिथे एक चित्रगुप्त वही असते, त्या वहीमध्ये तुमचं नाव, तुम्ही जी सेवा केली त्या सेवेखाली तिथे लिहायचं की मी एवढे माळ, ही माळ जप केला, तेवढी माळ ती जप केला, स्वामीच्या सामर्थ्याचे एवढे पाठ केले किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ केले. केंद्रामध्ये बसून बरं का, घरी येऊन नाही, घरातली सेवा तिथे लिहिली जात लिहायची नसते. केंद्रामध्ये बसून तुम्ही जी सेवा करता आहात स्वतः ती सेवा तिथे लिहायची असते आणि ती जी चित्रगुप्त वही आहे ती ते gurumauli ंकडे जात असते. आणि तुमचे खरं सांगते त्या सेवेने सुद्धा तुमचे भरपूर अशा से म्हणजे प्रश्न आहे ते मार्गी लागू शकतात. तर भरपूर ह्या सेवा आहे या सप्ताह काळामध्ये. असं नाही की श्री गुरुच्या ग्रंथाचं पारायणच आपल्याला ती सेवा करायची असं नाही, भरपूर सेवा आहे. तुम्ही एकदा केंद्रामध्ये मठामध्ये जा, बघा तुम्हाला किती ऊर्जा येईल ती सेवा करण्यासाठी. तर अशा प्रकारे एक छोटासा व्हिडिओ माहिती घेऊन आली होती, पण अत्यंत प्रभावी सेवा आहे, चुकवू नका एवढी माझी विनंती आहे. मी सुद्धा सेवेला जाणार आहे, तुम्ही सुद्धा या अशी माझी कळकळीची विनंती. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.